नमस्कार मंडळी, सर्व काही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ स्पेशल आहे तो म्हणजे लाडक्या बहीण योजना संदर्भात. तर मंडळी, ज्या लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांना आता महिन्याकाठी 1500 रुपये मिळतातच आहे. 1500 रुपये म्हटलं तर ते वर्षाकाठी महिलांना पैसे मिळत आहेत ते म्हणजे 18,000 रुपये. म्हणजेच महिलांना एक वर्षासाठी ज्या लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांना एका वर्षामध्ये 18,000 रुपये मिळणार आहे. आणि जर हाच हप्ता जर वाढून भेटला तर समजा 1500 देत आहे, जर 2100 रुपये झाला तर महिलांना वर्षाकाठी 25,200 रुपये मिळणार आहे. म्हणजेच ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असतील आणि ज्या महिलांना पैसे मिळत जातील अशा महिलांना जर 1500 रुपये महिना भेटत राहिला तर त्यांना वर्षाकाठी 18,000 रुपये मिळणार. आणि ज्या महिलांना जर 2100 रुपये हप्ता म्हणजेच 2100 रुपये आले तर त्यांना वर्षाकाठी 25,200 रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणून ज्या महिला लाडक्या बहीण योजनेमध्ये पात्र आहात त्यांनाच हे पैसे फक्त भेटतील.